नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित Katha Manuskichya या कथासंग्रहातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचं नाव आहे देव. फाटकाचा आवाज आला तसं मी दार उघडून बाहेर पाहिलं तर एक म्हातारा माणूस बाहेर उभा होता. फुलं घेऊ का? मी काही बोलण्याआधीच त्यानं विचारलं. हो, घ्या ना. तो फुलं तोडू लागला तसा मी इतक्या सकाळी झोप मोडल्याबद्दल चरफडत घरात शिरलो. मला नुकतीच नाशिकमध्ये नोकरी मिळाली होती. नशिबाने मला रूमही चांगली आणि पटकन मिळाली. रूमच्या बाहेरच अंगणात चांदणीचं झाड होतं, कायम पांढऱ्या फुलांनी लगडलेलं. मला या फुलांचा काहीच उपयोग नव्हता, कारण माझ्याकडे देव नव्हते. गावाहून येताना आईनं मला दत्त श्री दत्तगुरूंचा फोटो घेऊन जायचा खूप आग्रह केला. सकाळी कामावर निघताना देवाला नमस्कार करून निघालं की दिवस चांगला जातो असं तिचं म्हणणं. पण मी पडलो एक नंबरचा नास्तिक. आपलं भविष्य आपणच घडवतो असं वाटणारा. माणसाच्या आयुष्यात संघर्ष नसला, सगळ्या गोष्टी सहजगत्या घडत गेल्या की त्याला देव बीव या कल्पना खोट्या वाटायला लागतात. तो स्वतःलाच भाग्यविधाता म्हणून समजतो, पण ते खरं नसतं असं तिनं मला समजावून सांगितलं. मला ते काही पटलं नाही. अर्थातच मी तो फोटो आणायचा टाळलं. म्हातारा रोज फुलं घ्यायला यायचा. आता तो परवानगी विचारायचा नाही. माझी आणि घरमालकांची काही त्याला हरकत नव्हती, कारण फुलंच इतकी असायची की कितीही तोडली तरी ते झाड फुलांनी भरलेलंच दिसायचं. एक दिवस घरमालकांना त्यांच्याबद्दल मी विचारलं. त्यांनी जे सांगितलं ते ऐकून खूप दुःख झाले. म्हाताऱ्याचं नाव एकनाथ होतं. त्याच्या बायकोचा आणि मुलाचा अपघातात मृत्यू झाला होता. मुलीचं लग्न होऊन ती आफ्रिकेत स्थायिक झाली होती. आई आणि भावाच्या मृत्यूनंतर वडिलांना घेऊन ती आफ्रिकेत गेली. पण जावयाच्या घरी राहणं एकनाथ काकांना पटलं नाही. थोड्याच दिवसात ते भारतात परतले आणि आता एकटेच राहत होते. एक दिवस ते आले तेव्हा मी बाहेरच उभा होतो. त्यांच्या हातातल्या परडीत खूप वेगवेगळी फुलं होती. मी त्यांना विचारलं, काका, तुमच्याकडे खूप देव आहेत का? नाही तर, मोजकेच आहेत. का रे? मग इतकी फुलं कशाला? अरे, भरपूर फुलं असली की देव कसे प्रसन्न दिसतात आणि ते प्रसन्न दिसले की आपलाही दिवस आनंदात जातो. काका, तुमच्याबद्दल मी खूप काही ऐकलंय. एवढं सगळं होऊनसुद्धा तुमचा देवावर विश्वास आहे? बेटा, जे प्रारब्धात आहे ते देवांनासुद्धा चुकलं नाही. श्रीराम, कृष्ण यांनासुद्धा आयुष्यात प्रचंड संघर्ष करावा लागला आणि शेवटी त्यांनाही मृत्यू आलाच की. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. माझ्या मुलाचं आणि बायकोचं आयुष्य तेवढंच होतं, त्याला देव तरी काय करणार? शेवटी नियती जे ठरवते ते घडल्याशिवाय राहत नाही. पण आता या वयात देवदेव करून काय मिळणार?
काहीतरी मिळवण्यासाठी किंवा स्वार्थासाठीच देवाची पूजा करायची असते असं नसतं बेटा. देवावरचा प्रेमासाठी सुद्धा पूजा केली पाहिजे. मी हसलो. मला ते पटलंच नाही. म्हणालो, आपल्या देशात मला नाही वाटत कोणी स्वार्थाशिवाय देवाला नमस्कारसुद्धा करत असेल. का नाही? श्री ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम, नामदेव, एकनाथ व रामदास स्वामी अशी कितीतरी उदाहरणं आहेत की ज्यांनी नेहमी मानव कल्याणासाठी देवावर प्रेम केलं, स्वतःचा स्वार्थ कधी बघितला नाही. आणि आता आमच्यासारखी निवृत्त झालेली, आयुष्यात काही काहीही घडायची बाकी न राहिलेली माणसं देवदेव करतात. ती काही स्वार्थासाठी किंवा काही मिळवण्यासाठी नाही, तर फक्त आनंद आणि समाधानासाठी. मी चूप बसलो. त्यांना काय उत्तर द्यावं हेच मला कळेना. माझी संभ्रमावस्था बघून त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि हसून म्हणाले, एकदा पूजा करून बघ बेटा, बघ दिवसभर कसं प्रसन्न वाटतं ते. माझ्या एकाकी नीरस आयुष्यात या भगवंतामुळेच रंगत आहे. तूही तो अनुभव घे. काका निघून गेले आणि मी विचारात पडलो. मंदिराबाहेर तासनतास रांगेत उभे राहणारे भक्त, पंढरपूरच्या वारीत हाल अपेष्टा सहन करून शेकडो मैल चालणारे वारकरी माझ्यासमोर उभे राहिले. वाटलं, एकदा देवाची पूजा करून बघायला काय हरकत आहे? काही नाही वाटलं तर सोडून देऊ. त्या दिवशी संध्याकाळी ऑफिसमधून घरी येताना मी दत्तगुरूंची फोटो फ्रेम आणि पूजेचं काही साहित्य घेऊन आलो. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. मी सकाळीच लवकर उठलो. आंघोळ करून दत्तात्रेयांची फोटो फ्रेम टेबलवर ठेवली. गंध लावून हार घातला, फुलं वाहिली, निरंजन लावलं. अगरबत्ती लावताच रूममध्ये प्रसन्न वातावरण तयार झालं. रोज मला येणारी मरगळ नाहीशी झाली. इच्छा नसतानाही मी दत्तगुरूंना नमस्कार केला. अंगावर शहारे आले. त्या पूर्ण दिवसात एकनाथ काका म्हणत होते तसं खरोखरच मला प्रसन्न वाटत होतं. मग मी रोजच दत्तगुरूंची पूजा करू लागलो. पूजा केल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचं मानसिक बळ मिळतंय याचा अनुभव मला येऊ लागला. पण अजूनही देव आपलं भाग्य बदलू शकत नाही या माझ्या मतावर मी ठाम होतो. माझ्या मनातला नास्तिकपणा अजूनही तितकासा काही कमी झाला नव्हता. मध्यंतरी मी गावाला गेलो. मी रोज दत्तात्रेयांची पूजा करून ऑफिसला जात होतो असं आईला सांगितलं. तिलाही खूप आनंद झाला. तू म्हणालीस म्हणून करतोय, पण अजूनही माझा देवावर विश्वास नाही, मी तिला म्हणालो. तो बसणार नाहीच. याचं कारण तुझं आतापर्यंतचं आयुष्य खूप सुखात गेलंय. मी आणि तुझ्या वडिलांनी स्वतः काटकसरीत दिवस काढून तुम्हा भावंडांच्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. त्यामुळे तुम्हाला संकट, हालअपेष्टा, दुःख काय असतं याची कल्पनाच नाही. अर्थातच देवाला साकडं घालण्याची, त्याची मनोभावे प्रार्थना करण्याची तुम्हाला कधी गरजच भासली नाही.
पण आई, जगात इतकी गरिबी आहे, देव त्यांना मदत करून श्रीमंत का नाही करत? ते जाऊ दे. भूकंप येतो, एखादं विमान कोसळतं, तेव्हा हजारो लोक मरतात, तेव्हा हा देव कुठं असतो? हा प्रश्न प्रत्येक धर्मातील लोकांना पडायला पाहिजे मग. कारण भूकंप होतो किंवा विमान कोस कोसळतं तेव्हा फक्त हिंदूच मरत नाही, पण इतर धर्मातले लोक कधीही हा प्रश्न विचारत नाही. याचं कारण ते देव आणि नियती याची गल्लत करीत नाही. देव या संकल्पनेची चिरफाड करून बहुतेक वेळा हिंदू आणि तेही सधन घरातले किंवा तुझ्यासारखे कोणताही दुःख न पाहिलेले हिंदूच जास्त करतात. नियती ही एक अशी गोष्ट आहे जी देवांनाही चुकली नाही. आणि अशा भूकंपात ढिगाऱ्याखाली सात सात दिवस दबलेले लहानसुद्धा राहूनसुद्धा बरेच जण जिवंत असतात. विमान दुर्घटनेत इतक्या उंचीवरून पडूनही काही जण जिवंत राहतात. तेव्हा काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं आपण म्हणतोच ना? अशा दुर्घटनांमध्ये कोणताही स्वार्थ मनात न ठेवता मदतीला धावून जाणाऱ्यांमागं ईश्वरी प्रेरणाच असते, हे तुम्ही का नाही समजून घेत? माणसातल्या देवत्वाला जग <clears throat> जागवणाराही देवच असतो, हे तुम्ही लक्षात घेत नाही. मी मगाशीच म्हटलं की तुमच्यावर कधी संकटं आली नाही, कारण ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याअगोदरच आम्ही ती आमच्या अंगावर घेत होतो. आमच्या आयुष्यात अनेक प्रसंग आले की वाटायचं की संपलं सगळं, पण अचानक एखादा हात पुढे यायचा आणि आम्हाला सांभाळून घ्यायचा. तो हात माणसाचाच असायचा, पण तो येण्यामागं प्रेरणा मात्र देवाचीच असायची, हे मात्र नक्की. बराच वेळ काहीच न बोलता आणि थोडा धीर धरून मी म्हणालो, ठीक आहे, देव आहे असं तत्वतः मान्य करतो, पण आई, देवपूजा करणं म्हणजे दे वेळेचा अपव्ययच नाही का? मुसलमान दिवसातून पाच वेळा नमाज पढायला मशिदीत जातात, त्यांना तो वेळेचा अपव्यय वाटत नाही? ख्रिश्चन दर रविवारी वेळात वेळ काढून चर्चमध्ये प्रेयर करायला जातात. जगातले जेवढेही इतर धर्म आहेत ते देवाची प्रार्थना म्हणणं हा वेळेचा अपव्यय आहे असं कधीच मानत नाहीत. मग दोन मिनटं दिवा अगरबत्ती लावून देवाला नमस्कार करण्यात हिंदूंना वेळेचा अपव्यय का वाटावा? तासनतास तुम्ही मोबाईलवर चॅटिंग करत असता, दिवस दिवस क्रिकेटची मॅच बघण्यात किंवा सिरियल्स बघण्यात तुम्ही वेळ घालवता, तो तुम्हाला वेळेचा अपव्यय नाही वाटत? आई पोटतिडकीनं बोलते आणि तेही खरंच आहे हे मला कळत होतं, पण मात्र वळत नव्हतं. आता माझी आणि एकनाथ काकांची नेहमीच गाठभेट व्हायची. कधी कधी ते मला मंदिरात चलायचा आग्रह करायचे. मीही मग त्यांना बाईकवर बसवून मंदिरात घेऊन जायचो. एक दिवस मी त्यांना म्हणालो, काका, देव तर आपल्या घरीही असतात, मग या मंदिरांचा काय उपयोग? तुझं म्हणणं एका दृष्टीनं बरोबर आहे, देव तर सगळीकडेच आहेत, मग देवळं बांधून त्यात देवाच्या मूर्ती ठेवण्याची गरजच काय? असंच तुला म्हणायचं ना? बघ, देव या संकल्पनेला सर्वच धर्मात मान्यता आहे आणि या श्रद्धेची निर्मितीस्थळं म्हणजेच ही प्रार्थनास्थळं होत. मग ती हिंदूंची मंदिरं असोत, मुसलमानांच्या मशिदी असोत किंवा शिखांचे गुरुद्वारा असोत की बुद्धांचे विहार. आपली मंदिरं तर फक्त धार्मिक सेवेचीच नव्हे तर सामाजिक सेवेचीही स्थळं आहेत. पुढे मागे जेव्हा तू भारतात फिरशील आणि मंदिरावरची अप्रतिम शिल्पकला बघशील तेव्हा तुझ्या लक्षात येईल की ही मंदिरं आपल्या संस्कृतीची उत्तम निदर्शकं आहेत. प्राचीन काळी या मंदिरांचा उपयोग प्रवाशांच्या निवासासाठी, लग्न वगैरे कार्यासाठी व्हायचा आणि आजही तो होतोच आहे. आता आणखीन एक प्रश्न म्हणजे घरातल्या देवघरात दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती आहे, मग दत्त मंदिरात जाण्याची गरजच काय? आता मला सांग, मुसलमान घरीही नमाज पढू शकतो, त्यांना त्यासाठी मशिदीत जायची गरजच काय? ख्रिश्चनांच्या घरातही येशूच्या मूर्ती किंवा फोटो असतातच ना, मग चर्चमध्ये ते का जातात? याचं कारण म्हणजे ते सामूहिक प्रार्थनेची श्रद्धास्थळं आहेत. निमित्ताने त्यानिमित्ताने माणसं एकमेकांना भेटतात, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतात. अर्थातच समाजाला एकत्र आणण्यासाठी ही धार्मिक स्थळं आवश्यकच असतात. मी निशब्द झालो. काकांच्या सहवासात माझ्या अनेक शंकांचं निरसन होत होतं. माझ्या ज्ञानातही भर पडत होती. काकांबद्दल आता मला आत्मीयता वाटू लागली. त्यांना भारतातली धार्मिक स्थळं बघण्याची खूप इच्छा होती. कुणीतरी आपल्याला तिथं घेऊन जावं असं त्यांना वाटत होतं. पण मुलाच्या अकाली जाण्यानं आपली ती इच्छा अपूर्ण राहणार अशी त्यांना भीती वाटत होती. मी ठरवलं की माझ्या आईवडिलांसोबत काकांनाही फिरवून आणायचं. मग मी माझ्या आईवडिलांसोबत एकनाथ काकांनाही चारधाम यात्रा, बारा ज्योतिर्लिंग, नर्मदा परिक्रमा घडवून आणली. महाराष्ट्रातल्या अनेक अनेक तीर्थक्षेत्रातही त्यांना घेऊन गेलो. काका कधी बोलले नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान आणि माझ्याबद्दलची कृतज्ञता दि दिसून यायची. काकांच्या इच्छा अपूर्ण करून मी एक सत्कर्म केल्याचं माझ्या आईवडिलांनीही त्यांनाही फार समाधान वाटत होतं. एकनाथ काका आता मला आपलाच मुलगाच मानू लागले होते. समवयस्क मित्रांमध्ये ते माझं खूप कौतुक करायचे. माझ्या वाढदिवसाला ते आवर्जून फोन करून मला शुभेच्छा द्यायचे. ते स्वतः फारसं काही खायचे नाहीत, पण मला संध्याकाळी हॉटेलमध्ये स्वखर्चाने जेवू घालायचे. मीही त्यांना बरं वाटलं नाही की दवाखान्यात घेऊन जायचो. गरज पडेल तेव्हा त्यांना औषधं आणून द्यायचो. त्यांची आस्थेनं विचारपूस करायचो. एक दिवस ते म्हणाले, आता माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आणि त्या पूर्ण व्हाव्यात म्हणून देवानंही तुझीच आणि माझी भेट घालून दिली. बघ, एक मुलगा नियतीनं हिसकावून नेला, पण देवानं तुझ्या रूपानं मला दुसरा मुलगा दिला. आता मला देवानं केव्हाही उचलावं, मी तयार आहे. तुला मी माझ्या मुलीचा आणि इतर नातेवाईकांचे फोन नंबर देऊन ठेवतो. माझं काही बरं वाईट झालं तर त्यांना कळव. आणि हो, माझा मुलगा तर गेला, पण माझा दुसरा मुलगा म्हणून तूच माझं अंत्यसंस्कार करावेस अशी माझी तुला विनंती आहे.
माझे डोळे भरून आले. मी त्यांना म्हणालो, काका, तुम्ही काही इतक्यात जात नाही आणि काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित करेन. शेवटी काकांची इच्छा देवानं पूर्ण केली. त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यावर मी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यांच्या मुलीला आणि नातेवाईकांना फोन करून याबाबतची माहिती दिली. पण ते येण्यापूर्वीच काकांनी माझ्या हातूनच शेवटचं पाणी घेत प्राण सोडले. काकांच्या अंत्यविधीला त्यांची आफ्रिकेतील मुलगी कविता, जावई आणि गोड चेहऱ्याची नणंद सोनाली आले होते. काकांचं क्रियाकर्म झा त्यांच्या इच्छेनुसार मीच केलं. त्यांच्या मुलीनं आणि इतर नातेवाईकांनीही त्याला काही हरकत घेतली नाही. काकांनी माझ्याबद्दल त्यांच्या मुलीला आणि जावयाला काय सांगितलं होतं माहीत नाही, पण दोघंही माझ्याशी खूप आदरानं वागत होते. या तेरा चौदा दिवसात माझे आणि सोनालीचे सूर कसे जुळले कुणास ठाऊक, पण आम्ही दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडल्याची जाणीव मला झाली. सहा महिन्यांनी कवितेचं कवितेच्या नवऱ्यानं मला आफ्रिकेत नोकरीची ऑफर दिली. पगार गलेलठ्ठ असल्यानं मीही ती ऑफर नाकारण्याचा प्रश्नच नव्हता. मी तिथल्या कंपनीत जॉईन झालो. त्यानंतरच्या सहा महिन्यात मी आणि कवितेची नणंद सोनाली एकमेकांच्या खूप जवळ आलो आणि शेवटी माझं आणि सोनालीचं आमची जात वेगवेगळी असूनही बिनविरोध लग्न झालं. एका छोट्या गावात राहणाऱ्या माझ्यासारख्या मुलाला परदेशातली सून मिळावी याचा माझ्या आईवडिलांना खूप अभिमान वाटला. आयुष्याला मिळालेली ही अकस्मात वळणं पाहून माझा देवावरचा विश्वास अधिकच दृढ झाला. आज आफ्रिकेतल्या माझ्या बंगल्यात मी मोठं देवघर बनवून घेतलंय. खूप फुलं वाहून देवपूजा केल्याशिवाय मी आता घराच्या बाहेर पडत नाही. कधीकाळी मी नास्तिक होतो यावर माझा स्वतःचाच आजकाल विश्वाससुद्धा बसत नाही. काय मग मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली ना? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.